अगं, मुलांच्या शाळेमुळे काही वेळच मिळत नाही यायला.
मुलं कुठल्या शाळेत जातात?
इंटरनॅशनल स्कूल, सत्तर हजार रुपये फी आहे.
आम्ही तर ते निम सरकारी शाळेतच घालून टाकले.
का? भाऊजी तर चांगलं कमवतात की. मुलांचं शिक्षण खूप महत्वाचं आहे.
नाही, शिक्षण महत्वाचंच आहे, पण त्यासाठी ढीगभर फी भरून महागड्या शाळेतच घालायला पाहिजे असं काही नाही ना. आम्ही ब्रँडेड शाळेत घालू पण शकलो असतो, पण त्यासाठी आम्हाला कोणतरी कर्ज काढायला लागलं असतं, नाही मन मारायला लागलं असतं, ते पण आम्ही केलं असतं. पण तेवढंच शिक्षण साध्या शाळेत पण मिळतंयच ना. आणि ब्रँडेड शाळेत घातल्यानंतर तिथली येणारी मुलं ती श्रीमंत घरातली असणार, त्यांचं राहणीमान, त्यांचं वागणं, त्यांच्या ब्रँडेड ट्रिप, हे सगळं बोलणं माझं पोरगं ज्यावेळेला तिथं जाऊन ऐकेल आणि घरी येईल त्यावेळेला त्याला त्याच्या आईबापाची पण लाज वाटेल. का तर माझ्या आईबाप माझ्यासाठी काही करतच नाहीत, माझ्या आईबापाने आमच्यासाठी काही कमवूनच ठेवलं नाही, बाकीची मुलं किती ब्रँडेड राहतात, ह्याचं तर तुलना करायला लागेल. आपल्याला काय पाहिजे की आपला मुलगा यशस्वी झाला पाहिजे, त्याचं भविष्य चांगलं झालं पाहिजे. मग तिथं जाऊन जर तुलना करून तो निगेटिव्ह होणार असेल, त्याला त्याचं जे मिळाले आयुष्यात त्याचा पण कमीपणा वाटत असेल, आईबापाचा कमीपणा वाटत असेल, आईबाप कुठल्या कष्टात आपल्याला तिथं शाळेत पाठवतात ह्याची जाणीव पण नसेल, मग काय गरज आहे एवढ्या ब्रँडेड शाळेत घालण्याची? साध्या शाळेत घातल्यामुळे पैसे पण वाचतात, उरलेले जे पैसे असतात की नाही ते कुठं तर त्याला तबला आवडतंय, कुठे क्रिकेट आवडतंय, त्याचे क्लास लावल्यात. हाय ते पैसे साठवून नाही पोरगं शिकलं तर त्याचं उद्या त्याला धंदा काढून देतो की.
माझ्या मैत्रिणीनं तिच्या मुलाला घातलं ग इंटरनॅशनल स्कूलला. तिचं बघूनच मी माझ्या नवऱ्याचं डोकं खाल्लं आणि घातलं त्या महागड्या शाळेत.